त्या शिवाजीराजांचा आहे. पण राजांनी राजधानी हलवली, कॅव्हलरी वाढवली आणि मग शिवाजीराजांनी एक दिवस 4 फेब्रुवारी 1670ला तलवार उचलली आणि त्यांनी कोंढाणा घेतला तानाजीकडनं. आणि तो 19वा किल्ला आहे आलेला स्वराज्यात. आणि पुढच्या आता ऐका मी काय सांगतोय ते नीट. पुढची 8च वर्ष आहेत फक्त, 1670 ते 1678 शिवाजी महाराजांच्या ताब्यात साल्हेरपासून जिंजीपर्यंत 260 किल्ले आहेत. तुम्ही कल्पना करा विस्तार कसा आहे स्वराज्याचा, लाईन्स ऑफ डिफेन्सेस कशा निर्माण केल्यात, समुद्रात आरमार केलेला आहे, इकडं किल्ल्यांच्या ओळीच्या ओळी निर्माण केलेल्या आहे की शत्रूच्या आपल्या एकदा साम्राज्याचा विस्तार झाला की तुमच्या सरहद्दी लांब जातात आणि मग त्या सरहद्दीवर शेवटी लढाया तिकडे व्हायला लागतात, लढाया आत होत नाहीत. शिवाजीराजांनी सरहद्दी वाढवल्या. आणि जिंजी कुठे माहिती आहे का? हे मी मगाशी नाव घेतलं तो साल्हेरचा किल्ला नाशकाच्या वर गुजरातच्या बॉर्डरला आहे. डोलबारी म्हणून एक रांग आहे, शेलबारी, डोलबारी आणि मग अजंठा सातमाळा रांग, ते डोलबारी रांगेत तो किल्ला आहे. त्याच्या शेजारी एक किल्ला आहे सालुता म्हणून, पुढे मुल्हेर नावाचा किल्ला आहे, तिथे एक हरगड नावाचा किल्ला आहे. हे सगळे त्या ओळीतले किल्ले असतात. शेजारचा डोंगरही फोर्टिफाय करावा लागतो तुम्हाला. तर त्या साल्हेर तिथं आहे. आणि जिंजी मद्रासच्या दक्षिणेला 150 किलोमीटरवर किल्ला आहे, तिरुवनमलाईच्या जवळ. शिवाजीराजे स्वतः गेले तो किल्ला घ्यायला. 1.75 वर्ष शिवाजीराजे बाहेर होते या सगळ्या. तर याच्यापासून जर का शिकायचं नाही तर काय कर. आमच्या इथं नेपाळ पडतोय, त्या बांगलादेशातनं रोज काही शेकडो लोक आपल्याकडे बॉर्डर करून येत आहेत. तिथं आमच्या बॉर्डर सीलच झालेल्या नाही आहेत, केलेल्याच नाही आहेत बॉर्डर सील. बाहेरून आक्रमण व्हायला अगदी मोकळाच ठेवलेल्या आहेत सगळ्या ह्याच्यात. तसं शिवाजीराजांचं नाव, शिवाजीराजांनी या सरहद्दी ज्या काही नेल्या, मोगलांचे हल्ले होणार हे माहीत असून शिवाजीराजांनी हा कोंढाणा घेतला. त्याच्यानंतर 260 किल्ले घेतले आणि एका त्या 70 सालापासून त्यांनी एका प्रदीर्घ युद्धाला सुरुवात केली मुघलांच्या विरुद्ध. खरं म्हणजे कोंढाणा घेतला, it was the first nail in the Mughal coffin. Shivaji महाराजांनी मारलेला पहिला खिळा होता मुघलांच्या त्या पेटीवर, मार्शाव पेटीवर मारलेला, त्याच्यात तानाजी पडला. 37 वर्षांची ही प्रदीर्घ लढाई आहे, 37. औरंगजेब म्हणजे पहिली 10 वर्ष शिवाजी राजे होते आणि त्याच्यानंतर 25 वर्ष औरंगजेब इथं होता. औरंगजेबाला इथं खेचण्यात हे जे काही शिवाजीराजे म्हणत होते त्यांच्या डोळ्यासमोर सगळा प्रकार दिसत होता की औरंगजेब लेखाचा इथं येणारच एकदा, तो आलाच नंतर आणि तो काही परत जाऊ शकला नाही.
तो ज्या वेळेला औरंगजेब वारला त्यावेळेला मुघल सगळी सल्तनत खिळखिळी होऊन गेलेली होती. त्याच्यानंतर कोणीही त्याच्या इतका ताकदीचा बादशाह झाला नाही. त्यामुळं मराठे वरती गेले. नंतर शेवटी 1752मध्ये मुघल सल्तनतींनी मराठ्यांशी तह केला आणि मराठ्यांना संरक्षक नेमलं. मराठ्यांची ताकद इतकी वाढलेली होती की 1752मध्ये दिल्लीनं मराठ्यांना त्यांचा संरक्षक नेमलं. म्हणून पानिपतला आपण लढायला गेलेलो होतो, कारण मातृभूमीच्या रक्षणाची जबाबदारी ही मराठ्यांनी घेतलेली असल्या कारणानं मराठे लढायला, अफगाणांशी लढायला तिथं वरती गेलेले होते. केवढा मोठा हा प्रकार आहे. एक विश्वास निर्माण करणे जनतेच्या मनात की आपण राज्य निर्माण करू शकतो आणि आपण ते उत्तमरित्या चालवू शकतो. शिवाजीराजांच्या मुद्रेत शेवटचं वाक्य आहे, मुद्रा भद्राय राजते, हे राज्य लोककल्याणार्थ आहे आणि ते त्यांच्या या मुद्रेतल्या वाक्यापासून विचलित कधी झाले नाही. आपली जी प्रजा आहे त्या प्रजेचं संरक्षण करण्याची जबाबदारी त्या राजावर येते. त्याचं एक ते कर्तव्यच आहे, प्रजेची संरक्षित प्रजा करायची, त्याला संरक्षण देणं. शिवाजीराजे हे करत आले सगळ्या. सावधपणा हा एक भाग आहे त्यातला. कुणीही माणूस सावध असायला पाहिजे. जगातल्या सगळ्यांनी शिकावं आहे त्यांच्याकडनं सावधपणा आहे. मोठमोठ्या लीडर्सनी शिकावं कर, लीडर्सकडे ती सावधानता असली पाहिजे, लीडरशिप क्वालिटीज असल्या पाहिजेत सगळ्यात महत्त्वाची. एक आमचा चर्चिल होता, विन्स्टन चर्चिल. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला चर्चिलची नुसती भाषणं जरी ऐकली, भाषणं ऐकल्याच्या नंतर जागृती व्हायची, प्रेरणा यायची त्या ब्रिटिश लोकात की तो जर्मनीच्या विरुद्ध इतकं बोलायला, तो म्हणाला आम्ही शेवटी लंडन सोडून जाऊ, इंग्लंड सोडून जाऊन बाहेरून लढत बसू आणि मग जर्मनांचा पराभव करून आम्ही परत येऊ म्हणा. ह्या ज्या चालना मिळतात, प्रेरणा मिळतात, याला मोटिवेशन असं म्हणतात. हे मोटिवेशन फार महत्त्वाचं आहे की तुम्हाला लोकांना मोटिवेट करावं लागतं, त्यांचं मोराल कायम ठेवावं लागतं. एक नेपोलियन बोनापार्टबद्दल ड्यूक ऑफ वेलिंग्टननी पराभव केला वॉटरलूला नेपोलियनचा, पण नेपोलियननी ज्या काही लढाया मारलेल्या आहेत, 40-50 लढाया, ऑस्ट्रेलियाची त्याची जी लढाई आहे, ऑस्ट्रेलियाची लढाई, त्याच्याकडे 70,000 लोक होते, प्रतिस्पर्ध्यांच्याकडे 90,000 होते. लढाई मारली नेपोलियननी तिथे. त्याच्याबद्दल ड्यूक ऑफ वेलिंग्टन असं म्हणतो, the presence of Napoleon alone on the battlefield was equivalent to the addition of 50,000 men to the army. Napoleon एकटा 5 फूट 2 इंच उंचीचा माणूस तिथं, पण 50,000 लोक हे तिथं रणांगणावर उभे असल्यासारखा त्याचा केवळ त्याची उपस्थिती तिथं तेवढी आहे. शिवाजीराजांचं तसं होतं सगळं. एकटे शिवाजीराजे आहेत म्हणताना एवढ्या चैतन्याच्या लाटा निर्माण व्हायच्या की बाकी गरजच नव्हती. प्रेरणा ही प्रेरणा लागते त्याच्यात, ह्या प्रेरणा मिळवाव्या लागतात. एवढं एक मोठं व्यक्तिमत्व आपल्याकडे इतिहासात झालं आणि तरी आपण अजून महाराष्ट्र शिकत नाही, अजून घोटाळे चाललेले आहेत तिथं. एक त्या रांझ्याच्या पाटलांनी एक घोटाळा केला, ते शिवाजी महाराजांनी ते दोन्ही हातून दोन्ही पाय कापून टाकले तिकडे ते. म्हणजे एक म्हणजे गुन्हा केला आणि तो गुन्हा बलात्कार नव्हता बरं का. रांझ्याच्या पाटलांनी केलेला गुन्हा बलात्कार नव्हता, व्यभिचार होता. बलात्कार आणि व्यभिचार या दोन शब्दातल्या व्याख्यात फरक आहे, पण व्यभिचार हा देखील शिवाजी महाराजांच्या राज्यात गुन्हा होता. आणि गुन्हा झाला आणि अपराध शाबित झाला की तात्काळ शिक्षा. अगदी 13-13 वर्ष निकाल लावायला घ्यायची आणि शिक्षा दिलेली अंमलातच आणायची नाही असलं काही नव्हतं शिवाजी. एकदा गुन्हा झाला रे झाला आणि तो शाबित झाला की तात्काळ शिक्षा, आणि कुणी जर का उत्तम काम केलं की तात्काळ रिवॉर्ड.
हे जे शिवाजीराजांचं महत्त्वाच्या या गोष्टी शिकायचं तर या शिकायला पाहिजे. आज आमच्याकडनं जवान जात आहेत हो तिथं, त्यांची प्रेतं येतात ह्याच्यात. एक तरी माणूस गेलाय का तिथं विचारायला, बाबा मोठा आमच्याकडचा एक मुख्यमंत्री आपले गेलेत तिथं, की त्याच्या घरी त्याच्या बायकोला जाऊन विचारले कधी कोणी की काय बाबा काय झालं, घर केवढं मोठं आहे, मुलं काय शिकतायत, काय काय तुम्हाला राज्याकडनं पाहिजे. माझ्या राज्यातलं एक माणूस जर का खर्ची पडतोय मातृभूमीच्या रक्षणाच्यासाठी तर तुमच्या घराला काय कमी पडतंय ते मी बघायला आलोय तिथं. मला आठवतंय शिवाजीराजे गेले होते कर्नाटकात लढायला. आता कर्नाटकात बेळगाववरनं एवढ्या मारामाऱ्या चालल्या तिथं, या बेळगावच्या लोकांना आमच्या लोकांनी महाराजांनी वाचवलेलं होतं. तिथं लिंगसूरचे लोक आले होते महाराजांच्याकडं, हे आम्हाला त्रास देत आहेत, हुसेन खान मियाना आणि अब्दुल रहीम खान मियाना, वाचवा आम्हाला. शिवाजीराजांनी वाचवलं या लोकांना. या दोघांच्यापैकी एकाला मारला त्यांनी. लिंगसूरला लढाई झाली, त्या लढाईत मराठे पडले, अनेकांचं रक्त गेलं तिथं. तिथं त्या कान्होजी जेध्याचा मुलगा नातू पडला, त्या सर्जेरावाचा त्याचा मुलगा नागोजी जेधे, त्याला बाण लागला इथं आणि तो गेला. त्याचं वय असेल 17-18, त्याची बायको होती 12-13 वर्षाची, गोदूबाई तिचं नाव. ती गोदूबाई सती गेली मुलगी, 12-13 वर्षाची मुलगी कारीला सती गेली. पण शिवाजी महाराज ज्यावेळेला परत आले त्यावेळेला स्वतः कारीला गेले, भोरच्या जवळ हे गाव आहे, स्वतः त्या कारीला गेले आणि त्यांनी घरी जाऊन सगळ्यांचं सांत्वन केलं. ह्या ज्या क्वालिटीज आहेत एखाद्या सेनानीकडं, एखाद्या राजाच्याकडं, आज बाजीप्रभू म्हणा, त्याच्यानंतर मुरारबाजी आहे, तानाजी मालुसरे आहे, नागोजी जेधे आहे, रामाजी पांगेर आहे, सूर्याजी काकडे, हे जे सगळे लोक स्वराज्यासाठी खर्ची पडले, का पडले? महाराजांनी काय त्यांना दिलं होतं, सांगितलं होतं, प्रलोभन दाखवलं होतं, कुठलं आमिष दाखवलं होतं? नाही, काही दिलेलं नव्हतं. तुला सेनापती करतो वगैरे असं काही सांगितलेलं नव्हतं. मग कशासाठी खर्ची पडले, का प्राणार्पण केलं त्यांनी, अल्टिमेट सॅक्रिफाईस का केलं त्यांनी? याचं कारण त्यांना एक गोष्ट कळलेली होती की आपण जर का स्वामी कार्यावर, राज्य निर्माण करण्यावर, या स्वराज्यासाठी खर्ची पडलो तर शिवाजी राजे आपल्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार नाहीत. हा एक भाग होता सगळ्या. मला आठवतंय जगातले कित्येक लीडर्स आहेत की त्यांना हे जात असतात. आता आम्हाला प्रत्येक लोकांना कार्ड पाठवायची, संपर्क करायचे. अगदी दिवाळीला ते हल्ली तर काय आता मोबाईल आल्यामुळे तर सारखे SMS येत असतात, सारखे काढावं काही आलं की एक मेसेज टाकून देतात लोक, 50-50 मेसेज रोज येतात. त्याआधी काढावे लागतात, डिलीट करावे लागतात, नाही तर ते इतकं वाढतं त्याची मेमरी की मग ते. पण हे कशाला पाठवताय तुम्ही? त्याच्यापेक्षा त्याच्यातनं चांगलं एखादं काहीतरी काम करा, जाऊन विचारा एखाद्या एका जवानाच्याकडे जाऊन काय होतं, काय बिघडणार आहे का त्यांनी? तेवढा वेळ जर का खर्च केला, तुम्ही जाऊन विचारून आलात, आपल्या ह्याच्यातला राज्यातला म्हणजे तुम्ही तुमचा मतदारसंघ असेल, तिथला असेल, बाहेरचा असेल, तर जाऊन एकदा विचारून तरी निदान आलं तर काय बिघडणार आहे? ते लोक करत नाहीत, पण ते करायला पाहिजे. शिकायचं असेल ना तर हे गुण शिकावेत सगळ्यांनी. आज चायना आहे, चायना सगळ्यांना धुवून काढतात.
मला आठवते, मी कॅलिफोर्नियात होतो, तिथं काही एक्सकर्शनला गेलो होतो. ते एक्सकर्शन सगळं चायनीज लोकांनी अरेंज केलेलं होतं. आणि मला मग नंतर कळलं की कॅलिफोर्नियात आता अमेरिकन लोकांनी चायनीज गव्हर्नेसेस ठेवायला सुरुवात केली की आपल्या मुलाला चायनीज आलं पाहिजे म्हणून. तिथे तर चायनात इथून मार्केटमध्ये गेलं की चायनीज गुड्स आहेत सगळीकडे, कमी किंमत आहे सगळ्या, धुणार आहे चायना. आणि गेले त्यांचं ते थ्री गॉर्जेस धरण बांधतायत, ते धरण एकदा झालं यांगझेवरचं की ते म्हणाले 2012 साली आम्ही चायनामधल्या सर्व इंडस्ट्रीला आम्ही वीज फुकट देऊ. असं जर का झालं तर मग आत्ताच एवढे प्राईसवर ते मारतायत सगळ्यांना, आणि मग ते पुढं काय होईल आणि काय कुठल्या कुठं जाईल चायनात. मला आठवते त्यांचं ते पंतप्रधानांचं त्यांच्या ह्याच्यातलं वाक्य, अध्यक्षाचं एक वाक्य होतं तिथं, तो म्हणाला 2012 साली टेनिसच्या वरच्या सर्किटला आहे, association of tennis professionals ATP जी आहे त्या सर्किटमध्ये आमचे 2500 खेळाडू खेळत असतील आणि 450 आमचे रेफरीज असतील नुसते. आता ते लीना वगैरे या मुली आता खेळायला आलेल्या आहेत त्याच्यातनं. आज मेडल्स बघा तिकडं काय, इथं कॉमनवेल्थला काही मेडल्स मारले म्हणून एवढे हुरळून गेले लोक त्याच्यातनं. इथं एक एक गोल्ड मेडल मिळवता सगळ्यांचं घामटं निघतंय तिकडे त्या चायनामध्ये आता. आणि त्याची व्यवस्था कुठे, काही शे कोटी 1100 कोटी रुपये त्यांनी चायनीजनी फक्त पहिला जो शो केला त्याच्यासाठी खर्च केले ते, आणि तो इतका सुंदर केला त्या सगळ्यांनी. आणि आपलं कॉमनवेल्थ त्याच्यात तोच केवढा घोटाळा झाला आहे, त्याची चौकशी चालली आहे. 2G spectrum काय, आदर्श काय, हा कॉमनवेल्थ गेम्स काय, कुठेही पाहिलं तरी घोटाळा नाही असं होतच नाही त्याच्यात. भ्रष्टाचार हा पहिल्यांदा निर्मूलन करायला पाहिजे सगळ्या. शिवाजीराजांचा मामा पैसे खात होता म्हणून शिवाजीराजांनी दोन मामाला पकडलं स्वतः, की संभाजीराव मोहिते याला पकडून पकडून ठेवला त्याला, तो लाच घेत होता लोकांच्याकडनं. मामाला त्याने सोडलं नाही तिथं, आपल्या जनरल्सना सोडलं नाही. हुकूम मानिनासा झाला म्हणून माणकोजी 10 तोंड्याचे हातपाय तोडले, चौरंग करून मारला त्याला. वेळच्या वेळी शिक्षा त्याला द्यायला पाहिजे. हे जे गुन्हे शिवाजी महाराजांच्या वेळेला त्यांनी असं सांगितलंय, त्या तुम्ही जर का काढून पाहिलं ते आज्ञापत्र, तर त्यांनी लिहिले दुर्गांचे शासन तो परम उग्र. दुर्गांचं म्हणजे किल्ल्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन असतं, ते ॲडमिनिस्ट्रेशन अत्यंत उग्र असतं सगळ्या. आणि म्हणून तिथं पहिल्यांदा हवालदार पाहिजे, दुसरा सबनीस पाहिजे आणि तिसरा कारखानीस पाहिजे, आणि सगळ्यांनी मिळून त्या किल्ल्याचा निर्णय घ्यायचा काय करायचं ते. आणि तिथं पुढचं वाक्य असं आहे, हवालदार दर 3 वर्षांनी काढावा. म्हणजे ह्या ज्या बदल्या करायचं जे प्रकरण आहे ना, सगळे इंग्रजांच्याकडनं आलेलं नाही बरं का, शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रात लिहिलेलं आहे की हवालदार दर 3 वर्षांनी काढावा, नाहीतर ती संस्थानं होतात त्यांची सगळ्याची. एवढंच नाही, पुढं असं लिहिलंय की जर का तो फितूर असेल, ह्याचा नुसता संशय जरी आला, संशय, तर त्याला कुटुंब कबिल्यासकट पकडून आणायचा आणि त्याचा गुन्हा शाबित झाला तर त्याचं मस्तक मारायचं आणि घडोघडी ते फिरवायचं. कोण करेल फितुरी हो? जर का अशा शिक्षा केल्या आणि सांगितलंय की यातनं कोण फितुरी करेल? शिवाजी.